नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी येथील प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयात व्यापारी व चांदी उद्योजक यांचे स्नेहसंमेलन संपन्न. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथे प्रजापिता ब्रह्माकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालयाअंतर्गत व्यापारी व उद्योजक प्रभागातर्फे कोल्हापूर ते पुणे शिरूर दिनांक 16 फेब्रुवारी 2024 ते 29 फेब्रुवारी 2024 या दरम्यान एक अभियान सुरू झाले आहे. हे अभियान हुपरी शहरात दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सेवार्थ आले होते. आध्यात्मिक जागृतीद्वारा व्यापारामध्ये स्वर्णकाल या अभियानांतर्गत रजतनगरी हुपरी येथील व्यापारी व चांदी उद्योजक यांचा स्नेहमिलन कार्यक्रम ब्रह्माकुमारी सूर्या कॉलनी शिवालय हुपरी येथे सायंकाळी 6 ते 8 या वेळेत संपन्न झाला. या प्रसंगी मुंबईहून आलेल्या ब्रह्मकुमारी दीपा दिदी यांनी सर्व उद्योजकांना व व्यापाऱ्यांना प्रेरणादायी मार्गदर्शन केले. उद्योग व व्यवसायामध्ये चढउतार हे असतातच, पण मनाने निराश व खचून न जाता निश्चयी बुद्धीने व हिमतीने व्यवसायात पुन्हा प्रगती करू शकतो. व्यवसायामध्ये निरोगी स्पर्धा असावी, पण एकमेकांप्रती ईर्ष्या व घृणा असू नये. तसेच आपले मनोबल वाढवण्यासाठी ब्रह्माकुमारी विद्यालयामध्ये शिकवला जाणारा सहज राजयोग प्रत्यक्ष अनुभवाद्वारे करून घेतला. यावेळी सुमारे 100च्या आसपास व्यापारी उपस्थित होते. सर्व मान्यवर व उद्योजकांच्या हस्ते दीपप्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. या प्रसंगी आध्यात्मिक संस्थेचा परिचय व प्रस्तावना हुपरी सेवा केंद्राच्या संचालिका ब्रह्मकुमारी सुनीता दिदींनी केली. सूत्रसंचालन ब्रह्माकुमार वसंतबाईंनी केले. उपस्थित मान्यवर व सर्व व्यापारी बंधूंचे स्वागत व ईश्वरीय भेट ब्रह्माकुमारी भगिनींच्या शुभहस्ते देण्यात आली. कार्यक्रमासाठी चांदी कारखानदार असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रशेखर नाईक, उपाध्यक्ष दिनकरराव ससे, प्रसिद्ध उद्योजक राजेश शेटे, SM Mali, Satish Bhoje, Amarsingh Gaikwad, Shivaji Bhanse, Allauddin Mulla, Vidyadhar Hirikude, Laxman Changundi, Ravishankar Chitnis, Mohan Khot तसेच 5 स्टार MIDCमधील काही कंपन्यांमध्ये सुद्धा मॅनेजमेंट स्टाफसाठी प्रोग्राम झाले, जसे Raymond company, Soktas industries, Elcom company, Tushar industries, Mac association. व्यापारी व उद्योजक बहुसंख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.